नमस्कार, मी विनोद दादासाहेब रणपिसे, सरचिटणीस, पुणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटी, तसेच संस्थापक अध्यक्ष, गोदाई सोशल फाउंडेशन. मित्रांनो, येत्या 14 ऑक्टोबर मंगळवारी माझ्या वाढदिवसानिमित्त बोपोडीतील रुक्मिणी हॉल, बोपोडी गावठाण या ठिकाणी आरोग्य शिबिर भरवण्यात येणार आहे. त्यामध्ये मोफत चष्मे वाटप तसेच मोफत मोतीबिंदू जर निदान झालं तर त्याचं ऑपरेशन देखील मोफत करून देण्यात येणार आहे. तसेच प्रभागातील नागरिकांना बीपी आणि शुगर ह्या तपासण्या करून येणार आहे, कारण की प्रभागातील नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेणं हे माझं प्रथम कर्तव्य आहे. त्यामुळे आरोग्य शिबिरं ठेवलेली आहे. तसंच 14 ऑक्टोबर रोजी सकाळी 11 वाजता डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन प्रशाला या ठिकाणी झाडे लावा झाडे जगवा ह्या तत्वावर वृक्षारोपण शिबिर आपण उद्यान अधीक्षक घोरपडे साहेब यांच्या हस्ते तसेच बोपोडीचे वरिष्ठ PI Vikramsingh Deshmukh साहेब यांच्या हस्ते करणार येणार आहे. तरी त्या ठिकाणी देखील आपण जास्तीत जास्त उपस्थित राहावे. आणि 14 ऑक्टोबर मंगळवारी संध्याकाळी 6 ते आपण येण्यापर्यंत रुक्मिणी हॉल, बोपोडी या ठिकाणी वाढदिवसाचा सोहळा ठेवण्यात आला आहे. तरी आपण सर्व येऊन मला आपला आशीर्वाद द्यावा ही आपल्या सर्वांना नम्र विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.